जय श्री स्वामी समर्थ. मंडळी, दुर्दैवानं कुणाकुणाच्या नशिबाने घरचाच दुश्मन असतो. अशा वेळी आपण काय केलं पाहिजे? जेव्हा शत्रू बाहेरचा नसून जवळचाच आहे, घरातलाच आहे, अशा वेळी माणसाने काय केलं पाहिजे? बाहेरच्या शत्रूचे लक्षणे आपण लगेच ओळखतो, पण घरातला शत्रू भोळा चेहरा घेऊन आपलेपणा दाखवून आपल्या मुळावर घाव करतो. तो शत्रू असा दाखवेल आपल्यासोबत तो खुश आहे, आपल्यासोबत हसेल, बोलेल, पण मनात विष बाळगून. चानक्य नीती सुद्धा हेच सांगते, जेव्हा युद्ध आपल्या लोकांशी असतं तेव्हा काठ्या कुऱ्हाडी घेऊन कधीही लढायचं नाही. युद्ध नेहमी बुद्धीनं लढायचं. हे दुश्मन नातेवाईकाच्या रूपात, मैत्रीच्या रूपात किंवा दुर्दैवानं घरातलं कोणीही असू शकतं. काही लोकांचं दुर्भाग्य तर असं असतं की त्यांना दुश्मनाच्या रूपात भाऊ बहीण भेटतात आणि त्यांची सगळ्यात मोठी हीच कमजोरी असते की आता आपल्या भाऊ बहिणीशी कसं लढायचं, त्यांना कसं विरोध करायचं, कसा प्रतिरोध करायचा. मात्र त्याला हे वाटतं की हा घाबरला वाटतं, हा आपल्याला प्रत्युत्तर करत नाही. चानक्य नीती सुद्धा हेच सांगते, जेव्हा शत्रू आपल्या घरातलाच असेल तेव्हा पाऊल समजदारीनं आणि विचार करून टाकावं. आधी त्याच्या मनात काय चाललंय, त्याचे विचार काय आहेत हे जाणून घ्या. कधीही तुम्ही यशस्वी व्हाल तर तो तुम्हाला टोमणा मारेल, तुमच्या स्वप्नांवरती हसेल, तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा ओळखून जावा की तुमचं भलं झालेलं त्याला बघवत नाही, म्हणून तो हमेशा तुम्हाला टोमणा मारत असतोय, कुचकं बोलत असतोय. मग तो दुश्मन कुठल्याही रूपात असू दे, अशा दुश्मनाशी कसं लढायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. चानक्य नीतीचे असे 8 पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. नंबर 1, शांत राहा, तोंड बंद ठेवा. जेव्हा प्रत्येक वेळी समोरचा तुम्हाला कमी समजतोय त्यावेळी शांत बसून गप्प ऐकत राहायचं. त्याला कुठल्याही प्रकारचा प्रतिविरोध करू नका आणि त्याच्या शब्दात तर अजिबात अडकून जाऊ नका. त्याच्या शब्दात अडकून स्वतःला अजिबात हरवू नका. तो काय बोलतोय, कोणाला तुमच्याबद्दल काय सांगतोय, तो तुमच्याबद्दल काय काय खेळ खेळतोय हे सगळं बघत राहा. शांत राहणे ही सगळ्यात मोठी ताकद आहे. कुठलाही दुश्मन भ्रमात पडतो, आपण केलेल्या वारामुळं काम झालं. नंबर 2, आपली मानसिकता आणि भावना कंट्रोलमध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे. आपल्या घरच्या दुश्मनाचा आपल्यावर पहिला वार म्हणजे आपल्या भावनेवर असतो आणि त्याला माहित असतं की आपण त्याला काहीही बोलणार नाही. प्रत्येक वेळी ती व्यक्ती तुमचं मन कमजोर करायचा प्रयत्न करणार, पण चानक्य नीती सुद्धा हेच सांगते, जेव्हा आपलं मन मजबूत असेल तेव्हा दुश्मनही काही करू शकत नाही. स्वतःला एवढं मजबूत बनवा की त्याच्या घावाने तुम्ही मजबूत बनाल, कमजोर नाही. नंबर 3, तुमचा पुढे जाण्याचा मार्ग कधीही बंद करू नका.
भले घरची लोक टोमणा मारतात, तुमची खिल्ली उडवतात म्हणून स्वतःला थांबवू नका. घरची लोक खिल्ली उडवतात, टोमणा मारतात कारण तुम्ही घाबरून थांबावं, पण तुम्ही घाबरून थांबायचं नाही. तुमचा प्रयत्न तुम्ही चालू ठेवायचा. तुम्ही थांबला तर विजय फक्त त्याचा होणार. म्हणून तुम्ही काम करत राहा, कष्ट करत राहा आणि चुपचाप तुमचं साम्राज्य बनवत राहा. एक गोष्ट लक्षात घ्या, गुपचूप बनवलेल्या साम्राज्याची ताकद खूप मोठी असते, कारण ते साम्राज्य दिसत नाही पण त्याचा परिणाम दिसतो. नंबर 4, दुश्मनाची नियत ओळखणे आणि त्याला त्याच्यामध्येच फसवणे. समजा एखाद्या व्यक्ती नेहमी तुमच्याबद्दल खोटं बोलतोय, तुमच्याबद्दल खोट्या अफवा उठवतोय, अशा वेळी काही बोलू नका, शांत राहा. चाणक्य नीती सुद्धा हेच सांगते की परिस्थिती अशी बनवा की त्याचे पाय त्याच्याच गळ्यात अडकले पाहिजेत. मग यावर तुम्ही काय कराल? समजा एखादा तुम्हाला बोलला की तू खूप गर्विष्ठ आहे, त्यावेळी तुम्ही एवढ्या नम्रपणाने वागा की त्याला त्याच्या शब्दाची लाज वाटली पाहिजे. नंबर 5, स्वतःला त्याच्यापासून लांब करा. पण कुठलाही कांगावा न करता तुम्ही स्वतःला त्याच्यापासून लांब करा. शत्रूला सगळ्यात जास्त त्रास कधी होतो माहितीये का? जेव्हा तुम्ही त्याला इग्नोर करता, जेव्हा तुम्ही खुश असता, तुम्ही प्रगतीच्या वाटेवर असता, तेव्हा शत्रूला खूप त्रास होतो. त्याला असं वाटतं आपल्या प्रयत्नाचा काही उपयोग झाला नाही. कुठलंही भांडण तंटा न करता शांतीनं वेगळं व्हा. असं समजा तुमचं आणि त्याचं नातं कधीच नव्हतं. नंबर 6, आपली वेळ येण्याची वाट बघा. चाणक्य नीती सुद्धा हेच सांगते, दुश्मन कधी ना कधी चुकी करतो. फक्त तुम्ही संयम ठेवा आणि त्या वेळेची वाट बघत बसा. त्याची सगळ्यात मोठी कमजोरी समोर येण्याची वाट बघा आणि त्याच्या सगळ्या गोष्टी समोर आणून तुम्ही त्याला हरवू शकता. फक्त तुम्ही त्या वेळेची वाट बघा आणि शांत राहा. नंबर 7, लोकांना आपल्या बाजूने कसं उभं करायचं आणि तेही बिना प्रचाराचं. जी लोक तुमच्या बाजूने आहेत त्यांना तुमच्या वागण्याने, तुमच्या खरेपणाने तुमच्याकडे आकर्षित करा. ते स्वतःहून बोलले पाहिजे की चुकी तुझी नाही, चुकी त्याची आहे. प्रत्येक वेळी हाच तुला बदनाम करण्याचा प्रयत्न करतो. चाणक्य नीती सुद्धा हेच सांगते, जेव्हा तुम्ही लोकांकडे ओरडून ओरडून न्याय मागाल तेव्हा लोक तुम्हाला चुकीचं ठरवतील, पण जेव्हा तुम्ही नम्रतेने न्याय मागाल तेव्हा लोक तुमच्या बाजूने उभे राहतील. नंबर 8, शेवटी त्या दुश्मनाला कधीही माफ करू नका. माफ अशा लोकांना करायचं असतं ज्या लोकांना पश्चाताप होतो, आपली चुकी मान्य असते, अशा लोकांना माफ करायचं असतं. जी लोक हमेशा विष ओकत असतात तशा लोकांना काय माफ करायचं? सारखं सारखं विष पित बसण्यापेक्षा अशा लोकांना विसरून जायचं. काही लोक तुम्हाला बोलतील, जाऊ दे ना, आपलाच माणूस आहे, विसरून जा, माफ कर त्याला. पण आपण असा विचार करायचा, आपला माणूस कधी आपल्याला मानसिक त्रास देतो का?
कधी आपल्या आनंदावर प्रश्नचिन्ह उभा करतो का? म्हणून फक्त नातीच बघू नका, समोरच्याची नियत काय आहे ते पण बघा. चाणक्य नीती सुद्धा हेच सांगते, घरचा शत्रू हा असा रोग आहे की तो आपल्या मनाला आणि शरीराला हळूहळू कमजोर करून टाकतो. म्हणून विचार करा आणि घरच्या शत्रूपासून सावध राहा.